नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, M P S C, U P S C तर इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्यूज स्वरूपात प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून आपल्या चॅनलमध्ये जॉईन व्हायचंय आणि आपली सरकारी नोकरी पक्की करायची आहे. अगदी कमी शब्दात कमी वेळेत तुमचा अभ्यास करून घेण्यासाठी चालू घडामोडीवाला कटिबद्ध आहे. जर तुम्ही आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, या महिन्यातले दिनविशेष एकदा बघून घेऊया. तर दोन सप्टेंबर हा जागतिक नारळ दिन आहे. पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन. पाच सप्टेंबरला आणखी एक दिवस आहे, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन. Mother Teresa, Bharat Ratna Mother Teresa यांची या दिवशी जयंती आहे. सात सप सात सप्टेंबर म्हणजे आज, आजचे दिन विशेष एकदा बघा. आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्य दिन सात सप्टेंबर, जागतिक डुचेन जागरूकता दिवस. डुचेन हा एक दुर्मिळ अनुवांशिक आजार आहे. याची एक थीम पण आहे या ठिकाणी दिलेले, raise your voice for Duchenne, म्हणजे डुचेन साठी तुमचा आवाज उठवा. बघा, आणखी आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय निळ्या आकाशासाठीचा स्वच्छ दिन, Invest in clean air now अशी याची थीम आहे. सात सप्टेंबर आंतरराष्ट्रीय ग्रंथालय जागरूकता दिन. ठीक आहे, हा सप्टेंबरचा पहिला शनिवार असतो, तो कोणत्याही तारखेला आला तरी आंतरराष्ट्रीय ग्रंथालय जागरूकता दिन. ठीक आहे, बघा आठ सप्टेंबर जागतिक फिजिओथेरपी दिन. पुन्हा आठ सप्टेंबर जागतिक साक्षरता दिन. हे सगळे खूप महत्वाचे महत्वाचे आहेत. हा. नऊ सप्टेंबर हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठीचा आंतरराष्ट्रीय दिन. नऊ सप्टेंबर हिमालय दिन. दहा सप्टेंबर जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन. याची थीम आहे changing the narrative on suicide, म्हणजे आत्महत्येसंबंधीचा दृष्टिकोन बदला.
अकरा सप्टेंबर आहे राष्ट्रीय वन शहीद दिन. बारा सप्टेंबर आहे दक्षिण दक्षिण सहकार दिन. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस म्हणजे इंजिनियर्स डे, सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा तो जन्मदिन आहे, जे पहिले भारतीय अभियंता म्हणून ओळखले जातात. तर चौदा सप्टेंबर आणखी जागतिक प्राथमिक उपचार दिन, first aid and sport ready set respond ही त्याची थीम आहे. ठीक आहे. चौदा सप्टेंबर आणखी हिंदी दिवस आहे, राष्ट्रीय हिंदी दिवस, हा देखील महत्वाचा आहे. पंधरा सप्टेंबर आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन सुद्धा आहे. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आपण बघितलाच. सोळा सप्टेंबर आहे आंतरराष्ट्रीय cotton day, international cotton day आहे सोळा सप्टेंबरला. आणि सोळा सप्टेंबरला दक्षिण दक्षिण विज्ञान तंत्रज्ञान आणि नवकल्पना दिवस आहे. सोळा सप्टेंबरला जागतिक ओझोन दिन आहे, हा एक महत्वाचा आहे जागतिक ओझोन दिवस. बघा सतरा सप्टेंबरला जागतिक रुग्ण सुरक्षा दिन, सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, अठरा सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय समाज वेतन दिवस, पुन्हा अठरा सप्टेंबरला जागतिक जल निरीक्षण दिन, अठरा सप्टेंबरला आणखी जागतिक बांबू दिन, वीस सप्टेंबरला जागतिक साफसफाई दिन, एकवीस सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिन. या महिन्यामध्ये भरपूर असे दिन विशेष आहे, त्यामुळं सप्टेंबर पाठच करून ठेवायचा, स्क्रीनशॉट घ्या किंवा परत परत व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात राहून जाईल, एकदम सुटसुटीत दिलेला आहे. बघा एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांती दिन, एकवीस सप्टेंबर जागतिक अल्झायमर दिन. अल्झायमर म्हणजे एक विसरभोळेपणाचा आजार असतो. आंतरराष्ट्रीय शांती दिनाचं थीम आहे शांततेची संस्कृती जोपासणे. Time to act on dementia Alzheimer ची थीम आहे. आणि बावीस सप्टेंबर हा आहे कर्करोग विरोधी जागतिक पाऊल दिवस. बावीस सप्टेंबर पुन्हा एकदा जागतिक कारमुक्त दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिन, बावीस सप्टेंबर जागतिक नदा दिन, नदा काय नदी दिन. तेवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन, चोवीस सप्टेंबर जागतिक ब्लुंटिंग दिन, चोवीस सप्टेंबर पंडित सेवा योजना दिन, पंचवीस सप्टेंबरला अंत्योदय दिन, पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती आहे, त्या निमित्तानं हा सरकारनं सुरू केलेला आहे. पंचवीस सप्टेंबरला आणखी जागतिक फार्मासिस्ट दिन, सव्वीस सप्टेंबरला संपूर्ण अपघात निर्मूलन दिन, सव्वीस सप्टेंबरला जागतिक गर्भनिरोधन निरोध दिन. सव्वीस सप्टेंबरला आणखी जागतिक पर्यावरण आरोग्य दिन. सव्वीस सप्टेंबरला जागतिक समुद्री दिन आणि जागतिक पर्यटन दिन सुद्धा आहे. आणि याची थीम आहे जागतिक समुद्री दिनची navigating the future, safety first, सुरक्षा पहिले. आणि जागतिक पर्यटन दिनाची थीम आहे पर्यटन आणि शांतता. तिबिलिसी जॉर्जिया, जॉर्जिया देशामध्ये हा पहिल्यांदा सुरू झाला होता. बघा, अठ्ठावीस सप्टेंबरला जागतिक रेबीज दिन, ब्रेकिंग रेबीज बाउंड्रीज. रेबीज म्हणजे काय? कुत्रा किंवा कुत्रा चावल्यामुळे म्हणा किंवा कुत्र्याच्या लाळेतून होणारा आजार. हा आजार जर झाला तर याच्यावर कुठल्याही प्रकारचं औषध नाही. या व्यक्तीला इंजेक्शन देऊन मारूनच टाकावं लागतं. त्यामुळे हा रेबीज खूप खतरनाक आजार किंवा रोग मानला जातो. त्याची थीम काय आहे? Breaking rabies boundaries. अठ्ठावीस सप्टेंबर माहिती सार्वत्रिक प्रवेश दिवस. एकोणतीस सप्टेंबर अन्न नासाडी आणि अपव्यय जागरूकता दिन. एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिन. तीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय भाषांतर दिन. बघा, जागतिक हृदय दिनाची थीम काय आहे? Use heart for action. आणि तीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय भाषांतर दिनाची थीम काय आहे? Translation moral and material rights. तर हे होते दिनविशेष. आता सुरू करूया आजच्या प्रश्नोत्तरांना. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतात शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? तर भारतात शिक्षक दिन पाच सप्टेंबरला साजरा केला जातो. कालच आपण बघितलं, म्हणजे परवाच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा झाला. चला, व्हिडिओ थोडासा आज मोठा होणार आहे, हरकत नाही, महत्वाचा दिवस आहे, महत्वाचा व्हिडिओ आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय शिक्षक दिनाची थीम काय होती? पुढील पिढीच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे. प्रश्न क्रमांक तीन, जागतिक शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो पाच ऑक्टोबर. बघा, जागतिक शिक्षक दिन आहे आपला, शिक्षक दिन, भारतीय शिक्षक दिन पाच सप्टेंबरला, तर जागतिक शिक्षक दिन पाच ऑक्टोबरला, एक महिन्यानंतर. तर हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या जागतिक शिक्षक दिनाची थीम काय होती? तर दोन हजार चोवीसच्या जागतिक शिक्षक दिनाची थीम होती शिक्षकाच्या मतांना मूल्य देणे.
डिपिट आणि I C C I sorry I C I C I बँकेने कोणत्या क्षेत्राला पाठिंबा देण्यासाठी सामंजस्य करार केला? स्टार्टअप आणि नवोन्मेषक. नासाच्या असोसिएट प्रशासकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर नासाच्या असोसिएटपदी अमित क्षत्री यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लेखक अमिश त्रिपाठी यांनी नुकतीच कोणती कादंबरी प्रकाशित केली? तर यांनी प्रकाशित केली The Chola Tigers the Avengers of Somnath. बघा, काही महत्त्वाचे चर्चेतले पुस्तकं याच्यावर नजर टाकू. Beyond the courtroom Fali Sam Nariman हे लेखक आहेत आणि हे पुस्तक आहेत. ठीक आहे. Burnout the fragrance of words Anupama Sharma. India I saw S Ambujammal हे स्वातंत्र्य सैनिक आहे, यांनी लिहिलेलं पुस्तक आहे, त्यामुळे एखाद्या वेळेस हे महत्वाचंच आहे, विचारलंच जाऊ शकतं. Leo the untold story P S Ram हे चेन्नई सुपर किंग वरील किंग्स वरील पुस्तक आहे. Space and beyond doctor K Kasturirangan. Stumped life behind and behind the twenty two yards Satyendra Kirmani यांचं आत्मचरित्र आहे. The chief minister and the spy Amarjit Singh Dulat, माजी रॉ प्रमुख. The great conciliator Sanjeev Chopra, Lal Bahadur Shastri यांच्यावर आधारित. The human rights defender Thalapathy Periyar, हा पेरियारवर आहे, दुर्गाई यांचं पुस्तक आहे, दुर्गाई नावाचे लेखक. The Kashmir shawl Roji Thomas. Diya Kailash Satyarthi यांचं आत्मचरित्र, ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, जे भारतीय आहेत. मेरे अच्छे दिन हरिसिंह राणा. संस्कृती का पाचवा अध्याय नरेंद्र मोदी. बघा, Nexus Yuval Noah Harari. On the note Sanjay Subrahmanyam हे कर्नाटक कर्नाटकी गायक आहे, यांचं आत्मचरित्र आहे. Parliament power functions and privileges doctor K S Chavan. Pursuit a mirror Alexei Navalny. Shahrukh Khan legend icon star Mohar Basu. Soumitra Chatterjee and his world Sandhya Mitra Chakraborty. Speaking with nature the origin of India's environments Ramachandra Guha.
ठीक आहे. Stumped life behind the beyond the twenty two yard Satyam Kirmani, माजी भारतीय यष्टीरक्षक, म्हणजेच त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, किपर, हे यांचं आत्मचरित्र आहे. तर the new icon Savarkar and the facts Arun Shourie यांचं पुस्तक आहे. भारताचे माजी दूरसंचार मंत्री आहेत. The Satanic Verses Salman Rushdie. The Unyielding Judge a tribute of just tribute to justice A N Grovers, Gauri ग्रोवर्स आहे. The world after Gaza Pankaj Mishra. Tipu Sultan the saga of the Mysore interregnum Vikram Sampath इतिहासकार. आणि वाईल्ड फ्रिक्शन्स अमिताभ घोष. तर हे जरा अवघड अवघड नावाचे पुस्तक आहे, तुम्हाला सोपे करून देण्यासाठी तुम्ही बिनधास्त स्क्रीनशॉट मारून घ्या आणि एकदा वाचून चांगले लक्षात ठेवा, कारण हे खूप जरा किचकट आहे. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडं. प्रश्न क्रमांक आठ, खेळाडू अमित मिश्रा यांनी कोणत्या क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली? तर यांनी निवृत्ती जाहीर केली अर्थातच क्रिकेटमधून. बघा, अमित मिश्रा यांनी निवृत्ती घोषित केली. कधी घोषित केली? चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भारतीय लेग स्पिन गोलंदाज आहे. सर्व हो आहे म्हणजे आता होते म्हणावं लागेल. सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती घेतली. अमित मिश्रा यांनी दोन हजार तीन ते सतरा, दोन हजार सतरा यामध्ये सर्व फॉर्मॅटमध्ये ते खेळले होते भारताच्या, म्हणजे वन डे असो, टेस्ट असो, टी ट्वेंटी असो. एकूण एकशे छप्पन आंतरराष्ट्रीय बळी म्हणजेच इंटरनॅशनल विकेट त्यांनी घेतलेला आहे एकशे छप्पन. दोन हजार आठ मध्ये मोहाली येथे ऑस्ट्रेलिया विरुद्ध कसोटी पदार्पणात पहिल्याच डावात पाच बळींची कामगिरी केली होती. म्हणजे पहिलाच ज्यांचा त्यांचा खेळ जो होता, मॅच जी होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी पाच विकेट घेतल्या होत्या. शेवटचा सामना दोन हजार सतरा मध्ये इंग्लंड विरुद्ध बेंगलुरू. अनिल कुंबळेचा वारसदार अशी कसोटीत त्यांची ओळख झाली होती किंवा होती. I P L मध्ये तीन हॅट्रिक घेणारा पहिला आणि एकमेव तो गोलंदाज आहे. बघा प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क दोन हजार पंचवीस नुसार एकूण क्रमवारीत कोणत्या संस्थेने पहिला क्रमांक मिळवला आहे? तर हा मिळवलेला आहे I I T मद्रासने. नमुना नोंदणी प्रणाली दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार सर्वात कमी बालमृत्यू दर असलेले राज्य कोणते आहे?
Option C Manipur. महत्त्वाच्या खनिजांसाठी अलीकडेच मंजूर झालेली पंधराशे कोटी रुपयाची प्रोत्साहन योजना कोणत्या अभियानाचा भाग आहे? तर ही आहे राष्ट्रीय गंभीर खनिज अभियान, ऑप्शन बी. अलीकडील अहवालानुसार कोणत्या राज्यांनी अद्वितीय अपंगत्व ओळखपत्र म्हणजे U D I D card जारी करण्याचे पन्नास टक्के कव्हरेज ओलांडले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए तमिळनाडू, मेघालय, ओडिशा, कर्नाटक. चला पुढचा प्रश्न. छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील करेगुट्टा टेकडीवर करण्यात आलेल्या सर्वात मोठ्या नक्षल विरोधी मोहिमेचे नाव काय आहे? तर याचं नाव आहे operation black forest, option C. प्रश्न क्रमांक चौदा, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे? आणि हा आहे नेपाळ या देशात, ऑप्शन बी. कोणत्या अंतराळ संस्थेने गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी पहिला अवकाश आधारित क्वांटम सेन्सर विकसित केला आहे? तर हा केला आहे राष्ट्रीय वैमानिकी आणि अंतराळ प्रशासन म्हणजेच नासाने. तर हे होते आजचे प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S, M P S C, U P S C तर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत, क्विज स्वरूपात आपल्या टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.